नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. ATPADI येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर RMD ग्रुपच्या वतीने गोल्डन सिटी हा भव्य 19 एकरात प्लॉटिंग प्रोजेक्ट सुरू करण्यात आलाय. या प्रोजेक्टचे उद्घाटन SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ATPADI आणि परिसराचा दिवसेंदिवस चेहरामोहरा बदलताना दिसत आहे. गोल्डन सिटी या प्लॉटिंग प्रोजेक्टमुळे कौठुळी येथील ग्रामस्थांना शहराचा आनंद घेता येणार आहे. यावेळी बोलताना अमरसिंह देशमुख म्हणाले, या प्रोजेक्टमुळे ATPADI आणि कौठुळीला चांगली आणि एक वेगळी दिशा मिळणार आहे. यामध्ये 1.5 गुंठ्यांपासून 11 गुंठ्यांपर्यंत प्लॉट उपलब्ध आहेत. यामध्ये आकर्षक कमान, प्रत्येक प्लॉटला नळ कनेक्शन, स्ट्रीट लाईट, अंतर्गत भव्य रस्ते, संपूर्ण सिटीला कंपाऊंड, झाडे यांसह बरंच काही आहे. हा प्रोजेक्ट ATPADI दिघंची रोड, कारखाना रोड, ITI कॉलेजजवळ ATPADI येथे आहे. संपर्क 6262919113 आणि 6262919117. यावेळी शिवजल ग्रुपचे सर्व डायरेक्टर, ATPADI तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, मित्रपरिवार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.